होममेकर महादेवीज लाईफमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मला ॲक्च्युली दोन तीन दिवस झाले बरं वाटत नाही आहे आणि परवा पण मी दवाखान्याला जाऊन आले होते, थोडं वेगळं इश्यू होता, तर ते जर बऱ्यापैकी बरं झालं आणि नंतर मला थंड ताप वगैरे आला, तर लूज मोशन वगैरे चालू झालं आणि त्यामुळं मग मी काल दवाखान्याला जाऊन आले आणि इंजेक्शन घेऊन आले. तर आज काही मी व्लॉगिंगचा व्हिडिओ करणार नाही आहे, पण तुम्हाला एक दाखवायचं आहे. माझ्याकडे रांगोळ्या आहेत ज्या की मला मावशीनं, म्हणजे परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मावशी, तर मावशीने माझ्या लग्नामध्ये दोन रांगोळ्या दिल्या होत्या आणि आता आणि परत बाळाच्या बोरणांच्या वेळेला दोन रांगोळ्या आणल्यात तिनं. तर त्या इतक्या सुंदर आहेत, तुम्हाला म्हणजे वेळ नसेल आणि कोणतरी पाहुणे वगैरे येणार असेल तर ते तुम्ही ठेवू शकता आणि काही करायची गरज नाही. तर तुम्हाला मी दाखवते आणि तुम्हाला पण हवे असतील तर तुम्ही मला सांगा, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे डिटेल्स वगैरे देईन. बेळगावला असतात त्या, तर त्यांच्याकडून मावशीने घेतल्या होत्या आणि <clears throat> कशा वाटतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर किती छान मोत्यांचं वर्क केलेलं आहे बारीक असं. आणि ही छोटी रांगोळी आहे, तर ही लग्नात दिली होती. आणि ऑरेंज कलरची आहे, ती पण लग्नातच दिली होती. आणि ग्रीन आणि पिंक आहे, ती आत्ता बोरणांच्या वेळेला दिली होती. तरी वर्क किती सुंदर वर्क केलेलं असतं. तर कामसुद्धा खूप लागतं बारीक सारीक याच्यामध्ये आणि तसंच कॉस्ट पण असतं त्याचं. तर मला तेवढं कॉस्टबद्दल माहीत नाही, कारण का मला गिफ्ट आलं आहे मावशीकडून. तर डिटेल्स हवे असतील तर मी तुम्हाला त्यांना विचारून सांगेन, पण मला कमेंटमध्ये सांगा तसं जर असेल तर.